जो कोण तो नवण्या का कोण आहे त्याने मराठा समाजाला निजामाची अवलाद म्हणतो ना अरे तुझी अवलाद इंग्रजाची का औरंगजेबाचे हे तपासावं लागल आणि असं जर बोलत राहिला ना तर जशाच तसं उत्तर येणाऱ्या काळात तुला मिळाल्याशिवाय राहणार नाही ह्याचा जळपाट ह्याच्याहून होतोय की मनोज दादाने सत्तर वर्षात न मिळालेलं आरक्षण मराठा समाजाला दिलंय हैदराबाद गॅजेट लागू होतय सातारा गॅजेट लागू होतय आणि बॉम्बे गॅजेट सुद्धा लागू होत आहे मराठा कुणबी एक आहेत आणि पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतून आरक्षण मिळतंय त्याच्यामुळे यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि ह्या वाघमाऱ्याच्या डोक्यावर परिणाम झालाय म्हणून तो असं काहीतरी बरं होतोय याद राख जर इथून पुढे असं बोलला तर तुला जशाच तसं उत्तर द्यायला आम्ही खंबीर आहे रद्द अरे बाबा तुला तर चार दोन वेळीवर आरक्षण मिळालंय आमच्या तर अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्यात निजामाच्या काळातल्या शिवाजी महाराजांच्या काळापासून जे दस्तावेज आहेत वेगवेगळ्या देवस्थानचे आहेत देवस्थानचे सुद्धा आहेत अठराशे एक्क्याऐंशी जनगणना असोणीशे एक चे आसन शाहू महाराजाचं गॅजेट आहे साताराचं गॅजेट आहे त्याच्यामुळं तू अशा चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करू नको आणि जर असं केलं ना तर तुला जिथं दिसतील तिथं मराठे काळ फासून ठोकल्याशिवाय राहणार नाहीत याच भायकीचा आहे तू आता आम्हाला शेवटी मुद्द्यावरून गुद्द्या भाग पाडू नको नसता तुला जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाहीत